कलेक्टरचे आदेश होते की बस शेतकऱ्यांचे शिवरस्ते जे आहे ते मोकळे करून देण्यात येतील. त्या अनुषंगाने मी माझ्या गावाची आपले लोणी ते कसबा पिंपरी शिवरस्ता आहे, हा बऱ्याच वर्षापासूनचा जुना रस्ता आहे. त्या रस्त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. त्या रस्त्यामध्ये काळी माती असल्यामुळे, कारण की पावसाळा पण सुरू झाला की तिथं चिखल होत असतो, त्या चिखलामुळे खूप शेतकऱ्यांना त्रास होतो. गुरंढोरांना जाणे येणे, बैलगाडी जात नाही, गुरंढोरं जात नाही, शेतकरीसुद्धा मोटरसायकल जात नाही, ट्रॅक्टर जात नाही. त्यासाठी मी तहसीलदार साहेब यांच्याकडे 20/2/2025 रोजी एक लेखी अर्ज दिलेला होता किंवा हे आमचं शेतकऱ्यांसाठी हा रस्ता तात्काळ अतिक्रमण काढून मोकळा करून देण्यात यावा, परंतु त्यांनी तो केलेला नाही. त्यासाठी माझे तहसीलदार साहेब Jamner यांना दिनांक 8/4/2025 रोजी मी पुन्हा निवेदन दिलं उपोषण करण्यासाठी किंवा अमुक अमुक तारखेला मी उपोषणात बसणार आहे, पण माझा हा रस्ता मोकळा करून द्या. तरी त्यांनी देखील माझ्या निवेदनाचा काही हे केलेला नाही. त्यानंतर मी 21/4/2025 रोजी स्मरणपत्र तहसीलदार साहेब यांना दिलेलं आहे आणि मी सांगितलं की मी अर्ज दिला, निवेदन दिलं, तरी माझ्या अर्जाच्या निवेदनाचं दखल घेतली नाही, तर मी स्मरणपत्र देऊन मी उद्या उपोषणात बसत आहे. कालच्या दिवशी मी 21 तारखेला स्मरणपत्र दिलेलं आहे आणि आज मी 11 वाजेपासून इथं उपोषण करीत आहे. परंतु तहसीलदार साहेब यांच्याकडून आता अर्ध्या तासापूर्वी नायब तहसीलदार आलेले होते, त्यांच्याबरोबर त्यांचे दुसरे कोण होते सहकारी ते पण आलेले होते, पोलीस कर्मचारी आले होते. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की बा 8 दिवसात आम्ही तुम्हाला शिवमोकळी करून देतो. पण मी त्यांना सांगितलं 8 दिवसात तुमच्याकडून होत नाही, मी तुम्हाला 15 दिवसाची मुदत देतो, पण मला लेखी द्या. त्यांनी लेखी मला दिलेली नाही, मग मी उपोषण काही मागात घेतलेलं नाही. मग ते पुन्हा तहसीलदार आपल्या तहसीलदार साहेबांकडे वापस गेले आणि नंतर तहसीलदार साहेबांनी सांगितलं की बा त्यांना 1 महिन्याची मुदत मागा. त्यांनी सांगितलं की बा 1 महिन्याची मुदत आम्ही द्या आम्हाला, आम्ही तुम्हाला काढून देतो 1 महिन्यामध्ये. म्हटलं मला भरोसा नाही, मला लेखी द्या, कोणत्या तारखेपर्यंत तुम्ही काढून देणार, कारण की भूमी अभिलेखवाले जे मोजणी करताना त्यांना ऑनलाईन करावं लागतं, त्यांची फी भरावं लागते, त्याचा बराच कालावधी होतो. माझ्याकडून बरेच प्रकरण झाले, म्हणून तुमच्या 1 महिन्यात त्यांची मोजणी होणार नाही आणि मी ते काही तुमचं उपोषण सोडणार नाही. हे असं बोलल्यानंतर तहसीलदार साहेब माझ्याकडून त्यांच्या नायब तहसीलदारच्या फोनवर बोलणी केलं त्यांनी की बा तुम्ही मला कालच हे निवेदन हे दिलं, स्मरणपत्र दिलं ना आजच उपोषणाला बसले, अशी कशी काय घाई केली, माझ्याकडे कागदपत्र दिले नाही, काही दिलं नाही, तुम्ही एवढी घाई कशी काय दिली, प्रशासनाला तुम्ही त्रास देत आहे, हाणून मारताय आणि त्यांच्यावर प्रेशर आणताय. म्हटलं साहेब मी प्रेशर आणलेलं नाही, काही आणलं नाही. तुमच्या नायब तहसीलदारकडे मी बऱ्याच म्हणजे निवेदन अगोदर 1 महिन्या 1.5 महिन्यापूर्वी दिलेलं आहे आणि अर्ज पण दिलेला आहे. मग माझी काही चुकी म्हणजे तुम्ही मला येऊन भेटायला पाहिजे. मी साहेबांना सांगितलं की मी बऱ्याच वेळा भेटायला आलो, तुम्ही बाहेर ड्युटीला गेलेलो होते, मी तुम्हाला भेटू शकलेलो नाही. परंतु तुमचं पण काम होतं, तुमच्याकडे नायब तहसीलदाराकडे दिलेलं निवेदन अर्ज, त्यांच्यावर माझा फोन नंबर आहे. तुमचं काम होतं किंवा या संबंधित ग्रस्ताला शेतकऱ्याला बोलवा, फोन लावून बोलवणं तुमचं काम होतं. ते म्हणत नाही बा, तुम्ही मला मुद्दाच वेळी धरता, मी शासकीय अधिकारी कर्मचारी आहे, तुम्ही पण कर्मचारी होते. हो, मी कर्मचारी होतो, पण नियमान धरून चालतो ना मी, नियमानं वागायचं ना. मग शेतकऱ्यावर तुम्ही अन्याय होतं, पाऊस पडेल, काही होईल तर मग काय करणार? शेतकऱ्यांची शेती पडीत राहील, सर्व होईल, नुकसान होईल. यासाठी मला तातडीनं रस्ता तयार करून द्या. मी तुमचं एक महिन्याची मुदत घेत नाही, मला तात्काळ देत असेल तरच मी उपोषण माघार घेईल, नाही तर माघार घेत नाही, एवढं मला सांग साहेब.
तुमच्यासोबत आता कोण?
बरोबर, बरीच मंडळी माझ्या गावातील होती, टाकळी गावातील बरेच 25-30 लोक बसलेले होते. आता सायंकाळ झाल्यानंतर ते घरी गेलेले आहे. आता माझे मित्रमंडळी आहे बसले उभे, तुमच्या समोर दिसत आहे बसलेली, यांचा पण सहभाग त्याच्यामध्ये आहे. आणि 25, 30, 40 लोक आलेले होते माझ्याकडून, सकाळपासून बसलेले होते 11 वाजेपासून. आता ते घरी गेलेले आहे, सकाळी येतील उभे.
आपलं.